Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
पुणे जिल्ह्यातील शिरूर पोलीस स्टेशन हद्दीतील रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील महिला शीतल स्वप्नील रणपिसे, वय तेवीस वर्ष, या बुधवार दिनांक तीन जुलै रोजी दुपारी दीड वाजताच्या सुमारास एकटीच घरी असताना तिचे पती स्वप्नील शामराव रणपिसे, सासरे शामराव रणपिसे हे कामानिमित्त बाहेर गेले असताना तसेच सासू शारदा रणपिसे यांचे साड्यांच्या दुकानात जाऊन बसलेले असताना दुपारी दोन वाजताच्या सुमारास पती स्वप्नील रणपिसे हा घरी आला तेव्हा घराच्या दरवाजास बाहेरून कडी लावलेली. शीतल रणपिसे आजूबाजूला कोणाच्या घरी आहे का याची खात्री केली, परंतु ती फोन रिसीव्ह करत नसल्याने स्वप्नील रणपिसे यांनी त्याची आई शारदा, चुलत भाऊ रणजित यांना घरी बोलावून घेत घराचे पाठीमागील दरवाजाची बाहेरील कडी काढून घरात प्रवेश केला असता शीतल स्वप्नील रणपिसे हिचे गळ्याला निळ्या रंगाच्या दोरीने आवळलेले तसेच हाताच्या अंगठ्याला इलेक्ट्रिक वायरने करंट दिलेला व ती निश्चित पडलेली, घरातील सामान अस्तव्यस्त पडलेले अशा अवस्थेमध्ये आढळून आली. तर तिला उपचाराकामी केडगाव येथील निरामय हॉस्पिटल येथे नेले असता ती मयत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या झालेल्या प्रकाराबाबत पती स्वप्नील शामराव रणपिसे यांनी अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाची फिर्याद दिली. मयत शीतल रणपिसे हिचे सात महिन्यापूर्वी लग्न झालेले होते. सदरचा प्रकार गंभीर असल्याने पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. तर तपासाच्या अनुषंगाने सूचना केल्या व मार्गदर्शन केले. गुन्ह्याचा प्रकार गंभीर असल्याने त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, S D P O Prashant Dhole, Shirur विभाग यांच्या अखत्यारीत स्थानिक गुन्हे शाखा व शिरूर पोलीस स्टेशनकडील पथकांनी सखोल तपास सुरू केला.
मयत महिलेचे काही महिन्यापूर्वी लग्न झालेले होते. त्या अनुषंगाने प्रथम कौटुंबिक वादविवाद त्या अनुषंगाने तपास केला तर घरामध्ये सामान अस्तव्यस्त पडले असल्याचे सदरचा प्रकार चोरीचा आहे का या मुद्द्यावर देखील तपास सुरू केला. सदरचा प्रकार हा बनाव असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सर्वतोपरी शंका तपासण्यात आल्या. C C T V footage तपासण्यात आले. या दरम्यान मयताचा पती स्वप्नील रणपिसे हा उच्च शिक्षित असल्याने तो वारंवार वेगळी वेगळी हकीकत सांगत होता. त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने त्याची पत्नी शीतल रणपिसे यांच्यात वाद होत होते. तो तिचे चारित्र्यावर नेहमी संशय घेत होता व तिचे गत आयुष्याबाबत तिला वारंवार विचारणा करत होता. यातून त्यांच्यात नेहमी वाद होत होते. तिच्यावरील चारित्र्याचे संशयामुळे आरोपी स्वप्नील शामराव रणपिसे वय सव्वीस वर्ष, राहणार रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याने तिचा खून केला असल्याची माहिती प्रथमदर्शनी मिळाली. आरोपी स्वप्नील रणपिसे याचे लग्न जमण्यापूर्वी मुलींना त्यांचे गत आयुष्याबाबत विचारणा करत असे. या कारणावरून बऱ्याच मुलींनी लग्नास नकार दिला. आरोपी स्वप्नील रणपिसे याचा स्वभाव संशयी व चारित्र्यावर संशय घेणारा असल्याने त्याने पत्नीचा देखील चारित्र्यावर संशय घेत तिचा खून केला आहे. सदर गुन्ह्यात आरोपी स्वप्नील शामराव रणपिसे यास न्यायालयासमोर हजर केले असता त्याची दिनांक सात जुलैपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळाली असून शिरूर पोलीस पुढील तपास करत आहेत. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, पुणे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.